पांडवांची स्वर्ग यात्रा. महाभारताचे युद्ध संपल्यानंतर पांडवांनी छत्तीस वर्ष हस्तिनापूरवर राज्य केले. पांडवांचे राज्य चालू असतानाच भगवान श्रीकृष्ण आणि बलरामने त्यांच्या शरीराचा त्याग केला होता. हे सगळे पाहून पांडव आणि द्रौपदीने शरीरासहित स्वर्गात जाण्याचा निर्णय घेतला. पाच पांडव आणि द्रौपदी स्वर्गात जाण्यासाठी निघाले, पण ते कधीही स्वर्गात पोहोचू शकले नाहीत. पाच पांडवांमध्ये फक्त युधिष्ठिरच स्वर्गाच्या रस्त्यावर चालले आणि तिथे जाऊन त्यांनी पाहिले की दुर्योधनसारखा पापी तिथे आधीच आहे. अशा प्रकारे प्रश्न त्याला पडला की पांडव नेहमीच धर्माच्या रस्त्यावर चालले तरीही स्वर्ग त्याच्या नशिबात का नव्हता आणि पांडवांमध्ये फक्त युधिष्ठिरला स्वर्ग का मिळाला? अठरा दिवस चाललेले महाभारताचे युद्ध दुर्योधनाच्या मृत्यूनंतर संपले. हे युद्ध इतिहासातील सगळ्यात मोठ्या युद्धाच्या रूपामध्ये ओळखले जाते. या युद्धानंतर आपल्या मुलांना गमावणारे धृतराष्ट्र आणि गांधारीला राजमहालातील ऐशो आराम आवडेनासे झाले. त्यांना महालामध्ये एकटेपणा वाटू लागला आणि हा एकटेपणा दूर करण्यासाठी दोघांनीही राजमहाल सोडून दिला आणि आयुष्याच्या शेवटपर्यंत जंगलामध्येच राहिले. दुसरीकडे भगवान श्रीकृष्णाचा यदुवंश हळूहळू संपला. त्यामुळे श्रीकृष्णाच्या पायामध्ये एक बाण लागल्याचे कारण करून श्रीकृष्णाने सुद्धा त्यांची लीला संपवून निघून गेले. पांडव त्यावेळी शानमध्ये हस्तिनापूरवर राज्य करत होते. छत्तीस वर्ष राज्य चालवल्यानंतर पांडवांना या गोष्टीची जाणीव होऊ लागली की पृथ्वीवर त्यांचं काम संपलं आहे, आता पृथ्वीलोक सोडण्याची वेळ आली आहे. त्यानंतर पांडवांनी अभिमन्यूचा मुलगा परीक्षितला हस्तिनापूरचा नवा राजा घोषित केले. महर्षी वीर व्यासांची आज्ञा घेऊन पाचही पांडव द्रौपदीला बरोबर घेऊन स्वर्गाच्या यात्रेला निघाले. स्वर्गाच्या यात्रेदरम्यान अर्जुनाने लालचमध्ये येऊन धनुष्य आणि बाणांना सोडलं नव्हतं. यात्रेदरम्यान पाचही भावंड कितीतरी नद्या, डोंगरे आणि समुद्राची यात्रा करतात लाल सागरात जवळ पोचले तेव्हा तिथे अग्निदेव प्रकट झाले आणि त्यांनी अर्जुनाला धनुष्य आणि बाण सोडून द्यायचे सांगितले, कारण त्यांचं कामसुद्धा तोपर्यंतच पूर्ण झालं होतं. अग्निदेवांना धनुष्य आणि तरकश बाण दिल्यानंतर पांडव त्यांच्या मार्गावर पुढे निघाले. उत्तरसुद्धा त्यांच्याबरोबरच पुढे निघाले. जेव्हा पांडवांनी कुत्र्याविषयी विचारले तेव्हा युधिष्ठिर म्हणाला, कुत्रा त्यांचा प्रामाणिक आहे म्हणून त्यांच्याबरोबर जात आहे. त्यानंतर पांडवांनी पृथ्वीची परिक्रमा पूर्ण करण्याच्या इच्छेने उत्तर दिशेकडून सुरुवात केली. उत्तर दिशेपासून पृथ्वीची परिक्रमा केल्यानंतर केदारनाथमध्ये पांडवांना भगवान शिवानी दर्शन दिले आणि स्वर्गाचा रस्ता सांगितला. रस्त्यामध्ये पुढे चालताना पांडवांनी वाळूच्या समुद्राला पार केल्यानंतर सुमेरू पर्वताचे दर्शन घेतले. पुढे गेल्यानंतर बद्रीनाथ जवळ सरस्वती नदी पार करणे द्रौपदीला अवघड झाले होते आणि त्यामुळे भीमाने एक मोठा दगड नदीच्या मधोमध टाकला, ज्याच्यावर चालून द्रौपदीने सरस्वती नदी पार केली. असं म्हटलं जातं की मानगावमध्ये सरस्वती नदीच्या सुरुवातीला आजही तो दगड अस्तित्वात आहे, ज्याला वर्तमान भीम पुलाच्या नावाने ओळखले जाते. थोडे दूरपर्यंत चालल्यानंतर द्रौपदी एका जागी ठेच लागून पडली. ते पाहून भीमाने युधिष्ठिरला विचारले की द्रौपदीने आजपर्यंत कोणतेही पाप केले नाही, तरीही तिच्याबरोबर असं का झालं? त्याच्या उत्तरामध्ये युधिष्ठिर भीमाला म्हणाला, द्रौपदी पाच भावंडांपैकी अर्जुनावर जास्त प्रेम करत होती, त्यामुळे ती स्वर्गात पोहोचण्याआधीच खाली पडली. एवढे बोलून युधिष्ठिरने द्रौपदीकडे न पाहता त्याची यात्रा चालू केली. जनश्रुतीनुसार स्वर्गाच्या यात्रेदरम्यान द्रौपदी भीमाचा आधार घेऊन चालू लागली, पण द्रौपदी जास्त दूरपर्यंत जाऊ शकली नाही. ती खाली पडू लागली तेव्हा भीमाने तिला आधार दिला. त्यावेळी द्रौपदी मला म्हणाली, सगळ्या भावांमध्ये भीमाने माझ्यावर सगळ्यात जास्त प्रेम केले आणि मला पुढच्या जन्मामध्ये परत भीमाची पत्नी होण्याची इच्छा आहे. असं थोडं चालल्यानंतर सहदेवसुद्धा खाली पडला. तेव्हा भीमाने युधिष्ठिरला सहदेवाच्या पापाविषयी विचारले तेव्हा युधिष्ठिर म्हणाला, सहदेवला आपल्या विद्वत्तेवर घमंड होता, त्यामुळे तो कोणालाही त्याच्या बरोबरीचा समजत नव्हता, त्यामुळे सहदेवची ही दशा झाली आहे. त्यानंतर थोडे पुढे गेल्यानंतर नकुल खाली पडला, तो सुद्धा त्याची यात्रा पूर्ण करू शकला नाही. तेव्हा भीमाने युधिष्ठिरला कारण विचारले तेव्हा युधिष्ठिर म्हणाला, नकुला त्याच्या सुंदर असल्यावर खूप त्याला गर्व होता, या कारणामुळे तो सुद्धा स्वर्गात पोहोचू शकला नाही. थोडं पुढे गेल्यानंतर नकुलच्या नंतर अर्जुन सुद्धा खाली पडला. त्याचं कारण सांगताना अर्जुनाला त्याचा पराक्रम आणि युद्ध कौशल्यावर खूप घमंड होती आणि तो म्हणाला होता की तो एका दिवसातच त्याच्या सगळ्या शत्रूंना संपवून टाकेल, पण असं झालं नाही आणि हेच कारण आहे की त्यामुळे आज अर्जुनाची अशी अवस्था झाली आहे. सगळ्या भावांच्या बापाचा शब्द येत देत युधिष्ठिर कुत्रा आणि भाऊ भीम बरोबर पुढे चालू लागला होता. पुढे गेल्यानंतर भीम सुद्धा खाली पडला. तेव्हा भीमाने विचारल्यानंतर युधिष्ठिरने म्हणाला, तू खात खूप होता आणि तुझ्या शक्तीचा खोटा दिखावा करत होता, हेच कारण आहे की तुझी अशी हालत होण्याची. त्यानंतर फक्त आणि तो कुत्राच शिल्लक राहिला आणि त्यांची यात्रा पूर्ण केल्यानंतर दोघेही स्वर्गाच्या दाराजवळ पोचले. तेव्हा त्यांना दरवाजाजवळ देवराज इंद्र भेटले. देवराज इंद्रांना आपल्या समोर पाहून युधिष्ठिर यांना म्हणाला, त्यांनी चारही भाऊ आणि द्रौपदी यात्रेच्या मध्येच खाली पडले, त्यांना सुद्धा आपल्या बरोबर घेऊन या. त्यानंतर इंद्राने सांगितले, त्यांचे भाऊ आणि द्रौपदी शरीर सोडून पहिलेच स्वर्गामध्ये पोहोचले आहेत आणि युधिष्ठिरच शरीराबरोबर स्वर्गामध्ये जाण्याची संधी मिळाली. देवराज इंद्र युधिष्ठिरला म्हणाला की ते कुत्रं त्याच्याबरोबर स्वर्गात जाऊ शकत नाही. त्यानंतर युधिष्ठिर इंद्राला म्हणाला, पुत्रसुद्धा स्वर्गात जाणारा खूप वेळ समजावून सांगितल्यानंतर सुद्धा जेव्हा युधिष्ठिरने हे मान्य केले नाही तेव्हा कुत्र्याच्या रूपामध्ये तिथे उपस्थित असलेले यमराज त्याच्या खऱ्या रूपामध्ये प्रकट झाले. ज्या कुत्र्याला पूर्ण रस्त्यावर युधिष्ठिर प्रामाणिक समजत होते ते यमराज होते. युधिष्ठिरचा चांगलेपणा आणि प्रामाणिकपणा पाहून यमराज खूप खुश झाले आणि त्यांनी आशीर्वाद देऊन तिथून तो निघून गेले. त्यानंतर इंद्र आणि युधिष्ठिर रथामध्ये बसून स्वर्गाकडे निघाले. जेव्हा युधिष्ठिर स्वर्गात पोहोचला तेव्हा त्यांना खूप आश्चर्य वाटले की तिथे दुर्योधन सुद्धा अन्य देवतांबरोबर स्वर्गामध्ये दिव्य सिंहासनावर बसले आहेत. युधिष्ठिरने जेव्हा इंद्राला याचे कारण विचारले तेव्हा त्याने सांगितले की दुर्योधन भलेही आयुष्यभर खोटं आणि अधर्माची साथ दिली होती, पण अर्जुनाने भीमसारख्या योद्ध्यांना न घाबरता आपली हार समोर दिसत असून सुद्धा ज्या बहादुरीने युद्ध केले होते त्या पराक्रमामुळेच त्याला आज हे स्थान मिळाले होते. युधिष्ठिरने पाहिले की त्यांचे भाऊ आणि द्रौपदी तेथे नाहीत, तेव्हा त्या देवराज इंद्राला त्यांच्या भावांना भेटण्याची इच्छा झाली आणि म्हटले की त्यांचे भाऊ आणि द्रौपदीला ज्या लोकांमध्ये जागा मिळाली आहे त्यांना सुद्धा या लोकांमध्ये स्थान पाहिजे. आपल्या भावांपेक्षा मोठे माझ्यासाठी काही नाही. त्यानंतर देवराज इंद्राने एका देवताबरोबर त्याला पाठवले. ते वृद्धाबरोबर चालताच आता युतीचे एका अशा रस्त्यावर पोचले तिथे खूप अंधार होता, चारी बाजूने खराब वास येत होता आणि तिथे आसपास शव पडलेले होते. रस्त्यांच्या अडचणींना वैतागून तिथे युधिष्ठिरने देवाला विचारले, या रस्त्यावर पुढे अजून किती दूरपर्यंत चालायचे आहे? त्यांच्या उत्तरांमध्ये देवदूताने युधिष्ठिरला सांगितले की खरं तर ते लोक नरकाच्या रस्त्यावर आहेत. देवदूत म्हणाला की त्याला देवतांनाही आदेश दिला आहे की जेव्हा तुम्ही चालता तेव्हा मी तुम्हाला परत माघारी घेऊन जाईल, त्यामुळे जर तुम्ही थकले असाल तर परत मागे जायचं का? जसे युधिष्ठिर मागे जाण्यासाठी वळले तेव्हा त्याला तिथे दुःखी लोकांचे आवाज ऐकू येऊ लागले, जे त्यांना तिथेच थांबण्यासाठी सांगत होते. त्यांना न विचारले तर त्यांनी त्यांचे कारण अर्जुन भीमाने द्रौपदी सांगितले. हे ऐकून युधिष्ठिर तेथून त्याला म्हणाला, तू परत जा, मी माझ्या भावांना सोडून कुठेच येणार नाही.
देव देताना ही गोष्ट जाऊन इंद्राला सांगितली. काही वेळानंतर देवराज इतर त्या ठिकाणी पोचले जिथे युधिष्ठिर होते. जेव्हा युधिष्ठिरने देवराज इंद्राला विचारले, हे सगळं काय आहे, तेव्हा देवराजने सांगितले की तुम्ही अश्वत्थाम्याच्या मृत्यूची खोटी खबर देऊन आचार्य द्रोणाचार्याचा वध केला होता. त्यामुळे दृष्टीला धोक्याने काही वेळ तारकांमध्ये वेळ घालावा लागला आहे. त्यांना स्वर्गामध्ये जायचं आहे जिथे त्यांचे भाऊ आधीपासून उभे आहेत. त्यानंतर युधिष्ठिरने देवनदी गंगेमध्ये स्नान करून मानव शरीराला सोडून दिले आणि दिव्य रूप धारण केले आणि त्या रूपामध्ये स्वर्गात पोचले, जिथे अर्जुन, नकुल, सहदेव, भीम त्यांची वाट पाहत होते. युधिष्ठिरने पाहिले की तिथे त्यांच्या भावांच्या बरोबरच भगवान श्रीकृष्ण आणि द्रौपदी सुद्धा होते. युधिष्ठिरने पाहिले की भीम वायुदेवते जवळ बसले आहेत आणि नकुल आणि सहदेव अश्विनी कुमारांच्या जवळ बसले होते. आपल्या सगळ्या लोकांना स्वर्गामध्ये पाहून युधिष्ठिर खुश झाले. तुम्हाला अशा प्रकारच्या आणखी कोणत्या कथा ऐकायला आवडतील ते कमेंटमध्ये सांगा.